नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, बूस्टरचा नवीन संकरित संशोधित मका B P G शंभर B P G hundred यांनी विक्रमी उत्पादनं नोंदवलेत. मागच्या वर्षीसुद्धा रबीमध्ये विक्रमी उत्पादन, यावर्षीसुद्धा खरीप हंगामात ज्या ज्या शेतकऱ्यांनी हा मका लावला तो प्रत्येक शेतकरी या मक्यावर खुश आहे. आणि काही शेतकऱ्यांचा गैरसमज झाला की हे वाण फक्त खरीपात चालते का, मात्र हे बी पी जी शंभर बूस्टरचं B P G hundred हे वाण एकमेव असं वाण आहे की जे खरीप आणि रबी दोन्ही हंगामात सुद्धा उत्तम उत्पादन देतं, अधिकाधिक उत्पादन देतं. अधिकाधिक उत्पादन देण्याचं कारण म्हणजे त्याची गिट्टी छोटी आहे, म्हणजे सेलिंग पर्सेंट जास्त आहे, नारंगी रंगाचे आकर्षक दाणे आहे, त्याच्यामुळे बाजारभाव जास्त मिळतो, टोकापर्यंत दाणे भरतात, त्यामुळे दाण्याची संख्या जास्त आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळं उत्पादन क्षमता याची जास्त आहे. सोबतच चारा शेवटपर्यंत हिरवा राहतो, म्हणजे तुम्ही मक्याचे कणसं तोडल्यानंतर सुद्धा त्याची कुट्टी करून जनावरांना खाऊ घालू शकता. मुळं खोलवर जातात, ताण सहन करण्याला सहनशील आहे, पाण्याचा ताण जरी पडला तरी सहनशील आहे. त्यामुळं बुस्टर बी पी जी शंभर किंवा B P G hundred हे वाण दोन्ही हंगामामध्ये येणारं एकमेव उत्कृष्ट वाण आहे. आज बाजारात जेवढेही वाण आहेत त्यात सर्वोत्तम वाण B P G hundred हे आहे. धन्यवाद.